हाय हॅलो नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अस्सल मराठमोळ्या गावरान पद्धतीचं खारं वांग बनवणार आहे आणि ते पण महाराष्ट्रीयन पद्धतीचं खारं वांग कसं करायचं ते आपण बघतोय बघा. आणि कुठलं खारं वांग घ्यायचं ते काटेरी वांग घ्यायचं. इथे बघा आपण मसाले घेतलेले आहेत, हिरवी मिरची, खोबरं, अद्रक, लसूण, शेंगदाणे आणि इथे मी धने आणि 2-3 लवंग, मिरे आणि दालचिनी घेतलेले आहे. हे थोडं थोडं आपण भाजून घेऊया, जास्त पण नाही भाजायचं, मग त्याची चव जाते. थोडं थोडंच भाजायचं. आणि मसाला मी इथे कमीच वापरला आहे, कारण का आपल्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटतं की भरपूर मसाले वापरले तर भाज्यांना चांगली चव येते. हा मोठा गैरसमज आहे हा, कारण बऱ्याच भाज्यांना पण स्वतःची खूप छान चव असते आणि आपण मोजक्या साहित्यामध्ये पण खूप छान चवदार असं खारं वांगं बनवणार आहे. हे बघा इथे आपण हा मसाला करून घेतलेला आहे, धने आणि लवंग. आणि आपण आता परत ना ह्याच्यामध्ये शेंगदाणे, सुकं खोबरं, ह्याच्यात पाणी नाही टाकायचं अजिबात, कारण का हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीरमुळे तर मसाला आपला ओलाच होणार आहे. आणि जर नाही ओला झाला आणि सुका राहिला तर त्याच्यामध्ये तेल टाकायचं, पण पाणी नाही टाकायचं. हे बघा आपला मसाला असा ओलसरच झाला आहे कोथिंबीरीमुळे. इथे मी वांगे बघा कापून घेतलेत, असे जास्त पण नाही फोडी हे करायच्या, कारण का मग फोडी तुटल्या जातात. हे बघा मी ह्याचे काटे अजिबात काढलेले नाहीत, कारण का ह्या काट्यामध्येच खरी वांग्याची चव असते. आम्ही लहानपणी पण आजीला बोलायचो खाताने, आजी तू हे काटे का नाही काढले, अगं बाय ह्याच्यामध्ये तर खरी चव असते, अशी बोलायची. आणि हे बघा आपण मोजकाच मसाला केलेला आहे इथे. ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि हळद टाकून घेतले थोडी, आणि ह्याच्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आणि हे चांगलं असं हे करून घ्यायचं वांग्याला, म्हणजे त्याच्यातून मसाला बाहेर नाही येणार. काय काय लोकं एवढा मसाला करतात बापरे, आणि तेल टाकणार, परत त्याच्यामध्ये मसाला करायचा, परत वांगी टाकायची, मग ते वांगं खायचं की मसाला खायचा ते समजत नाही. ते बघा आपला परफेक्ट मसाला झाला आहे 5 वांग्यांपुरता. आता मी तेल टाकून घेतलं, ह्याच्यामध्ये जिरं चांगलं तडतडून द्यायचं, मग जिऱ्यामुळं काय होतं की चांगली चव येते. ह्याच्यामध्ये थोडा कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि खूप छान हे एक वांगं आहे असं, आणि दुसरं एक हिरवं वांगं असतं बघा, एकदम हिरव्या हिरव्या कलरचं, त्याचं पण खूप छान खारं वांगं होतं. आता काय ते मोठं वांगं निघालंय त्याचं भरीत वगैरे, आम्ही गावाला ह्याचंच भरीत अजूनही करतो गावाला, कारण का लहानपणीची आठवण आली मला असंच की आम्ही शेतात पहिलं जायचो ज्वारी वगैरे काढायला, गहू काढायला, तर कुठे वांगं भाजायचं आणि त्याच्यामध्ये तिखट मीठ थोडंसं तेल टाकायचं, भाकरीवर घेऊन जायचं. आणि आजीचा 2 दिवसाला खरडा असायचा, आणि ते पण कशात ठेवणार, फुटलेल्या कपात, संपला की करायचं, संपला की करायचा तो, आणि मग ते घेऊन जायचो आम्ही शेतामध्ये खायला भाकरीवरती.
आणि वांग आता काय खारं ते भरीत करायला लागलं तरी पण काय त्याच्यात कांदा टाकायचा आहे, कोथिंबीर टाका, हे टाका. अरे तुम्ही आपलं पहिलं जे जुनं आहे तेच आम्ही पण ते तसंच करून खातो पहिल्यासारखंच. कधी असं ते कांदा टाकलाय हे टाकलाय त्याच्यामध्ये असं काहीच नाही अजिबात. हे बघा आपण थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून टाकणार आहे आणि वांगी आपली चांगली तेलामध्ये परतलेत आणि ऑलरेडी थोडी शिजलेत. आणि हे वांगं जास्त शिजवायचं पण नाही, मग एकदम असं गिळगिळं होतं, थोडंसं असं कमी शिजवायचं. हे बघा आपलं वांगं तयार झालं आता. कसं वाटलं आपलं गावरान खारं वांग? मस्त एकदम झाले बघा. अंगापुरतंच पाणी टाकले त्या वांग्याच्या, जास्त नाही टाकलेलं अजिबात. कशी वाटली तुम्हाला खाऱ्या वांग्याची रेसिपी? रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला प्लीज प्लीज सपोर्ट करा. हे बघा आपलं वांगं बनवून तयार झालेलं आहे. आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडते ते मला जरूर कमेंटमध्ये कळवा.